हॅलो, हाय, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या YouTube channel my kitchen my टॅलेंटमध्ये. मित्रांनो, आज आहे गुरुवार आणि गुरुवारसाठी आपण बनवणार आहोत एक स्पेशल स्वीट डिश. चला तर मग बघूया काय बनवायचं आहे आज. आज आपण बनवणार आहोत अतिशय पौष्टिक आणि मऊसूद अशी गुळाची लापशी. ही लापशी खायला जेवढी छान लागते ना तेवढीच ती पौष्टिकही आहे. चला तर मग सुरुवात करूया लापशी बनवण्यासाठी. लापशी बनवण्यासाठी इथे मी घेतलेला आहे गव्हाचा भरडा. याला तुम्ही गव्हाचा रवा पण म्हणू शकता, आमच्याकडे भरडाच म्हणतात. मी इथे गव्हाचा भरडा घेतलेला आहे एक कप, खोबरं घेतलेलं आहे थोडंसं कट करून, ह्याचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. एक चमचा वेलची पूड.
त्यानंतर मी इथे काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, बदाम, मनुके, काजू, एक चमचा बडीशेप घेतलेली आहे आणि तूप घेतलेलं आहे. आता आपण ज्या कपाने भरडा मोजून घेतलेला आहे एक कप, त्याच कपाने आपल्याला एक कप गूळ घ्यायचा आहे मोजून. हे बघा, ज्या कपाने मी भरडा मोजून घेतलेला आहे त्याच कपाने एक कप मी गूळ घेत आहे. इथे गूळ बारीक कापून घ्यायचा आहे किंवा किसून घेतला तरी चालेल. तुम्ही बघू शकता जेवढा भरडा घेतला आहे तेवढाच मी इथे गूळ घेतलेला आहे. एकाच कपाने मोजून घ्यायचा आहे. कप नसतील तर तुम्ही एखाद्या वाटीचं प्रमाण करू शकता किंवा ग्लासाने पण मोजून घेऊ शकता. हे बघा, प्रमाण खूप महत्त्वाचं आहे. प्रमाण व्यवस्थित घेतलं की आपली लापशी पण छान होते. तर ज्या कपाने आपण गूळ आणि भरडा मोजून घेतलेला आहे त्याच कपाने आपल्याला तीन कप पाणी गरम करून घ्यायचं आहे. एक कप भरड्यासाठी तीन कप पाणी घेतलेलं आहे मी इथे गरम करून. हे पाणी आपल्याला पूर्ण गरम करून घ्यायचं आहे. हे बघा, भरडा दोन प्रकारचा असतो. मी इथे थोडासा मोठा भरडा घेतलेला आहे जाडसर, याच्यापेक्षा बारीक साईजचा पण भेटतो थोडासा, तुम्ही तो घेतला तरी चालेल. मोठा भरडा असेल तर थोडंसं पाणी जास्त लागू शकतं, त्यामुळे मी इथे तीन कप पाणी ठेवलेलं आहे. इथे मी पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. गावरान तूप घालून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम कमी करायची आहे पूर्ण, आणि कमी गॅसवरतीच आपल्याला भरडा छान भाजून घ्यायचा आहे. भरडा स्वच्छ निसून घ्यायचा आहे पूर्ण निवडून आणि मग आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. गॅस जास्त फास्ट ठेवायचा नाही आहे कारण हा पटकन जळतो. हे बघा, कमी गॅसवरती छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला. बघू शकता, मी थोडासा जाडसर भरडा घेतलेला आहे, त्यामुळे ह्याला पाणी पण थोडंसं जास्त लागू शकतं आणि लापशी मुरायला आपल्याला थोडासा टाईम लागेल. आणि जर तुम्ही बारीक भरडा घेतला तर पाणी कमी लागतं थोडंसं, त्यामुळे आपण जेवढं पाणी गरम केलं आहे तेवढं एकदाच घालायचं नाही पूर्ण.
काही ठिकाणी लोक लापशीमध्ये गुळाऐवजी साखर पण घालतात, पण गुळाने त्याची टेस्ट पण छान येते आणि ती आणखी पौष्टिक बनते, त्यामुळे गुळच घालायचा आहे. हे बघा, इथे आपला भरडा सत्तर टक्के मी भाजून घेतलेला आहे. त्यानंतर थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये सर्व ड्रायफ्रूट्स आणि खोबरं टाकून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्स टाकायचे नसतील तुम्ही स्किप करू शकता, फक्त शेंगदाणे आणि खोबरं घातलं तरी देखील लापशी खूप छान बनते. तुपामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि खोबरं आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर भरडा आणि ड्रायफ्रूट्स पूर्ण मिक्स करून छान भाजून घ्यायचं आहे थोड्या वेळ. हे बघा, मी छान भाजून घेतलेलं आहे इथे सर्व. त्यानंतर आपण त्यामध्ये कच्ची बडीशेप घेतलेली आहे एक चमचा, ती पण त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आपला भरडा इथे छान भाजलेला आहे, तुम्ही बघू शकता छान तांबूस रंगावरती भाजलेला आहे. छान भाजून घेतल्यानंतर आता आपण जे तीन कप पाणी गरम करून घेतलेलं आहे ते पूर्ण पाणी टाकायचं नाही यामध्ये. सुरुवातीला मी अडीच कप पाणी घालून घेते, अर्धा कप पाणी तसंच ठेवणार आहे. नंतर जर आपल्याला गरज वाटली तरच ते अर्धा कप पाणी टाकायचं आहे वरतून. अडीच कप पाणी टाकलेलं आहे. गॅसची फ्लेम कमी करून लापशी शिजून द्यायची आहे थोड्या वेळ झाकण ठेवून. तुम्ही बघू शकता मी इथे अर्धा कप पाणी काढून ठेवलेलं आहे. मधून मधून लापशी हलवत राहायची आहे, नाहीतर लापशी खाली लागू शकते. इथे मी थोडासा कलर घेतलेला आहे, मला पूर्ण केसरी कलर भेटला नाही त्यामुळे मी इथे ऑरेंज रेड कलर घेते, म्हणजे टोमॅटो कलर आहे हा. हा एकदम थोडासा घालायचा आहे, जास्त घातला तर आपल्या लापशीला लाल कलर येईल. थोडासाच घालायचा आहे कारण लापशी शिजल्यानंतर आपण गूळ घालणार आहोत, त्यामुळे कलर छान येईल त्याचा. तुम्हाला कलर घालायचा नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. हे बघा, मला थोडंसं पाणी टाकायची गरज वाटली म्हणून मी राहिलेला अर्धा कप पाणी पण यामध्ये ॲड करून घेत आहे. आता झाकण ठेवून छान लापशी शिजून द्यायची आहे. मी पुन्हा एक कप पाणी गरम करण्यासाठी ठेवतीये, जर नंतर गरज पडलीच तर वरतून टाकूया आपण. हे बघा, मला पुन्हा पाणी टाकायची गरज वाटत नाहीये. आपण सुरुवातीला जे तीन कप पाणी गरम करून घेतलं होतं ते पुरेसं झालेलं आहे. आता यामध्ये आपण गूळ घालून घेऊया. आपली लापशी सत्तर टक्के शिजलेली आहे इथे. आता गूळ घालून आपल्याला थोड्या वेळ पाकामध्ये पण शिजवायची आहे ती. गूळ छान मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा, गूळ छान मिक्स करून घ्यायचा आहे. त्यामध्ये एक चमचा मी विलायची पावडर घालतीये. सुरुवातीला आपल्याला गॅसची फ्लेम फास्टच ठेवायची आहे. गुळाचा पाक होईपर्यंत गॅस फास्ट ठेवायचा आहे.
बघू शकता तुम्ही, गुळाचा पाक झाला की गॅसची फ्लेम पुन्हा कमी करून ठेवायची आहे. बघा आता आपलं गुळाचा पाक व्हायला लागलेला तोपर्यंत आपल्या गॅसची फ्लेम फास्टच ठेवायची आहे. त्यानंतर झाकण ठेवून छान लापशी शिजवून द्यायची आहे. लापशी शिजल्यानंतर गॅस बंद केल्यानंतर आपल्याला वीस मिनटं ती तशीच झाकून ठेवायची आहे. त्याची वाफ जाणार नाही असं झाकण ठेवायचं आहे आणि वीस मिनटं तशीच झाकून ठेवायची, म्हणजे लापशी छान फुगते आपली. बघू शकता किती छान झाली लापशी. तुम्हाला ती आता थोडीशी पातळ वाटते, पण नंतर ती फुगल्यानंतर खूप छान एकदम मोकळी होईल. थोडंसं तूप घालून घेते वरतून. ही लापशी खायला खूप छान लागते आणि ती तितकीच पौष्टिक पण आहे. लहान मुलांना किंवा वृद्ध व्यक्तींसाठी खूप छान आहे ही खायला. बघू शकता कलर पण खूप छान आलेला आहे. लापशी तुम्ही दुधाबरोबर किंवा लापशीबरोबर खाण्यासाठी कढी भात किंवा सांबार भात पण बनवू शकता, खूप छान लागते. हे बघा फ्रेंड्स, किती छान झालेली आहे आपली लापशी. तिला कलर पण खूप छान आलेला आहे. आणि मी तर ही गुरुवारच्या पूजेसाठी नैवेद्य केलेला आहे. जर तुम्हाला हा आपला लापशीचा व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा,
शेअर करा आणि अशाच पौष्टिक आणि खमंग रेसिपींसाठी My kitchen My talent या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. चला तर मग मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. Thank you.